Housewife हा जगातला सर्वात जास्त टफेस्ट असा JOB आहे, ज्याला सॅलरीही मिळत नाही, इथे कोणी तुमचं कौतुक करत नाही, इथे तुमचं प्रमोशन होत नाही, परंतु तरीसुद्धा हा सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात अवघड असा JOB आहे. नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी BabyWorldमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. काही दिवसांपूर्वी मला कमेंट बॉक्समध्ये 2-3 अशा कमेंट्स मिळाल्या. त्या मम्मी लोकांनी असं लिहिलेलं होतं की बाळाच्या जन्माच्या अगोदर आमचा एक वेल सेटल्ड JOB होता, छान असं करिअर चालू होतं, पण बाळाच्या जन्मानंतर मात्र आता परत करिअरकडे फोकस करणं, परत JOB जॉईन करणं, ऑफिस जॉईन करणं थोडंसं डिफिकल्ट वाटतं आहे. कारण या एजमध्ये बाळाला सर्वात जास्त माझी गरज आहे, म्हणजेच आईची गरज आहे, आणि अशा वेळी बाळाला इथे कुणी दुसऱ्या लोकांकडे सोपवून मला 8-9 तास बाहेर पडणं हे थोडंसं गिल्टी वाटतं आहे, तेवढं मनाला समाधान देणारं वाटत नाही. तर नक्की काय करायला हवं? Housewife म्हणून राहायला हवं की वर्किंग मदर म्हणून राहायला हवं? प्लीज गाईड करा. मी सुद्धा सेम याच सिच्युएशनमधून गेलेली आहे आणि त्यामुळे मला असं वाटलं की या टॉपिकवरती आपण जरूर एक व्हिडिओ करायला हवा, जेणेकरून Housewife असू द्या किंवा वर्किंग मदर असू द्या, दोघांना सुद्धा कॉन्फिडेंटली त्यांची ही जी काही मदरहूड जर्नी आहे ही एन्जॉय करता येईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचा अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिक. जवळजवळ 70 ते 80% मदर्सना बाळाच्या जन्मानंतर JOB बंद करावा लागलेला आहे, करिअर स्टॉप झालेला आहे, इव्हन लाईफस्टाईल सुद्धा चेंज झालेली आहे. बाळाच्या जन्माच्या अगोदर ऐशोआरामामध्ये जीवन चाललेलं होतं, फायनान्शियल इंडिपेंडन्स होता किंवा JOB व्यवस्थित चालू होता, लाईफस्टाईल ही उत्तम होती. आई झाल्यानंतर मात्र बाळाच्या छोट्या मोठ्या गोष्टी पाहणं, घरामधली कामं करणं, या सगळ्या गोष्टी जरी आपण एन्जॉय करत असेल तरी सुद्धा मनाच्या कोपऱ्यामध्ये कुठंतरी एक खंत वाटते की आपण एवढं शिकलेलो आहोत, आपल्याकडे एवढं नॉलेज आहे, एवढा एक्सपिरियन्स आहे, पण त्याची युटिलायझेशन आपण व्यवस्थित करू शकत नाही किंवा योग्य त्या ठिकाणी करू शकत नाही. आपण फक्त Housewife आहोत. लक्षात घ्या, ही जी गोष्ट आहे ही गोष्ट आपल्याला खूप जास्त त्रासदायक ठरते. ही गोष्ट आपल्या डिप्रेशनचं कारण ठरू शकते. एक गोष्ट मी इथे तुम्हाला सांगेन की Housewife हा जगातला सर्वात जास्त टफेस्ट असा JOB आहे, ज्याला सॅलरीही मिळत नाही, इथे कोणी तुमचं कौतुक करत नाही, इथे तुमचं प्रमोशन होत नाही, परंतु तरीसुद्धा हा सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात अवघड असा JOB आहे. कारण जेव्हा तुम्ही Housewife असता, म्हणजेच जेव्हा तुम्ही तुमच्या बाळाकडे लक्ष देत असता, तुम्ही तुमच्या घराकडे लक्ष देत असता, जेव्हा तुम्ही घरामधले कामं करत करत बाळाला सांभाळत असता, त्यावेळी तुम्ही तुमचा सर्वात मौल्यवान वेळ तुमच्या बाळाला देत असता. अशा बाळाला की जो बाळ पुढे जाऊन या देशाचा एक सुसंस्कारित नागरिक होणार आहे, एक जबाबदार व्यक्ती म्हणून जगणार आहे, आणि अशा बाळाला तुम्ही तुमचे विचार, तुमचे संस्कार, तुमच्या व्हॅल्यूज देण्याचा प्रयत्न करत असता. जरी तुम्ही डायरेक्टली पैसा कमवत नसाल तरी ही जी तुमची मेहनत आहे, ही जी तुमची मिळकत आहे, याची व्हॅल्यू कुठेही होऊ शकत नाही. हे अनमोल गोष्टी आहेत आणि या गोष्टी तुम्ही घरामध्ये थांबून करता आहात.
तुम्ही तुमच्या बाळाला बाळाचं भविष्य घडवण्यासाठी, बाळाचं आयुष्य घडवण्यासाठी मदत करता आहात. बाळाला तुम्ही चांगले विचार देत आहात, एक चांगला नागरिक घडवत आहात आणि हे काम कोणीही करू शकत नाही तुमच्याशिवाय. त्यामुळे जरी तुम्ही Housewife असाल तरी कुठेही खंत वाटण्याची किंवा कुठेही कमीपणा वाटून घेण्याचे अजिबात कारण नाही. उलट तुम्ही स्वतःवरती गर्व करायला हवा, स्वतः प्राऊड फील करायला हवं. कदाचित तुम्ही बाहेर जाऊन काम करून, JOB करून बाळाला चांगली खेळणी, चांगली कपडे, चांगली पुस्तकं, चांगलं एज्युकेशन देऊ शकाल, बाळाला चांगली लाईफस्टाईल देऊ शकाल, पण बाळाला चांगली लाईफ तुम्ही देता आहात जेव्हा तुम्ही घरामध्ये त्याच्यासोबत राहून क्वालिटी टाइम स्पेंड करता आहात. त्यामुळे तुम्ही Housewife आहात तर तुम्ही सगळ्यात लकी आहात, सगळ्यात लकी वुमन आहात, सगळ्यात लकी मदर आहात आणि तुमचं बाळ सगळ्यात जास्त लकी आहे की तुमचा पूर्ण वेळ त्याला मिळतो आहे, त्याला तुमचा पूर्ण सहवास मिळतो आहे, त्याला तुमच्यासोबत टाइम स्पेंड करता येतो आहे किंवा तुम्ही त्याच्यासोबत क्वालिटी टाइम स्पेंड करता आहात. आपल्यापैकी बऱ्याचशा अशाही मदर्स आहेत की ज्यांना फायनान्शियल चॅलेंजेस आहेत, काही कारणामुळे त्यांना घरातून बाहेर पडणं गरजेचं आहे, 8-9 तास बाहेर जाऊन काम करणं आवश्यक आहे आणि त्या काळामध्ये बाळासोबत ते तेवढा टाइम स्पेंड करू शकत नाही. तर या महिलांनी किंवा या मदर्सनी सुद्धा गिल्टी वाटून घेण्याचं अजिबात कारण नाही, कारण तुम्ही सुद्धा डायरेक्टली बाळाच्या भविष्यासाठी काम करता आहात, बाळाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी काम करता आहात, तुम्ही सुद्धा त्याच्यासाठीच काम करता आहात. तुम्ही Housewife आहात की वर्किंग मदर आहात हे मॅटर करत नाही. तुम्ही जे काम करता आहात त्यामध्ये किती समाधानी आहात, किती सुखी आहात, त्यामधून तुम्हाला किती आनंद मिळतो आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. वर्किंग मदर असू द्या किंवा Housewife असू द्या, तुम्ही किती कॉन्फिडंट आहात हे महत्त्वाचं आहे. तुम्ही किती पॉवरफुल आहात हे महत्त्वाचं आहे. तुम्ही किती समाधानी आहात हे महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमच्या भविष्याबद्दल, तुमच्या मुलांबद्दल, मुलांच्या भवितव्याबद्दल किती क्लिअर आहात हे जास्त महत्त्वाचं आहे. जर तुम्ही कॉन्फिडंट असाल तर तो कॉन्फिडन्स तुम्ही तुमच्या मुलामध्ये पास ऑन करू शकाल. जर तुम्ही पॉवरफुल असाल तर तुमची मुलंसुद्धा पॉवरफुल बनतील. जर तुम्ही समाधानी असाल तर तुमचं बाळ आनंदी होईल. आणि जर तुम्ही तुमच्या मुलांच्या भविष्याबद्दल, तुम्ही तुमच्या जीवनाबद्दल, बाळाच्या भवितव्याबद्दल जर क्लिअर असाल तर ती क्लॅरिटी तुमच्या मुलांमध्ये आणि देशाच्या भावी नागरिकांमध्ये सुद्धा येईल. आणि हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. JOB करायचा की नाही, करिअर करायचं की नाही, की घरामध्ये थांबायचं, हा टोटली आपला निर्णय आहे. फक्त तुम्हाला एवढीच गोष्ट लक्षात घ्यायची आहे की कोणती गोष्ट जास्त महत्त्वाची आहे, कोणती गोष्ट जास्त गरजेची आहे आणि कोणत्या गोष्टीमधून तुम्हाला जास्त समाधान मिळणार आहे. घरामध्ये थांबून बाळासोबत जर तुम्हाला ते समाधान, ते सुख मिळणार असेल तर JOB तुम्ही नक्कीच थोड्या काळासाठी स्वल्पविराम देऊ शकता. किंवा फायनान्शियली जर जे काही चॅलेंजेस आहेत हे तुम्हाला क्लिअर करायचे असेल, फॅमिलीला सपोर्ट करायचा असेल आणि त्यासाठी तुम्हाला जर 8-9 तास जाऊन बाहेर काम करावं लागत असेल आणि त्यातून तुम्हाला समाधान मिळत असेल तर ते जास्त महत्त्वाचं आहे, ते गरजेचं आहे. या दोन्ही गोष्टीमध्ये कुठेही कमीपणा किंवा गिल्ट मानून घेण्याचं अजिबात कारण नाही. तुम्ही एक आई आहात आणि आई म्हणून तुम्हाला जेवढं काही करता येतं आहे बाळाच्या भविष्यासाठी ते तुम्ही तुमच्या परीने करता आहात आणि त्यामध्ये तुम्हाला समाधान मिळतं आहे, हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर या दोन्हीही गोष्टी आहेत, या दोन्ही गोष्टी तुम्हाला बॅलन्स करायच्या आहेत. सो I hope आजच्या व्हिडिओमध्ये या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या असेल आणि हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching. Bye bye, see you soon with new topic.